नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव शेतकरी मित्रांनो. आणि या ठिकाणी बघितलं त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो, अं, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून तो नुकसान तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. जसे की तुम्ही करू शकता, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आताच्या क्षणाची आलेली आहे. शेतकरी मित्रांनी शेवटपर्यंत नक्कीच ही बघावी, ही कळकळीची विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी. जसं की करू शकता, तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजचे बाजारभाव. बाजार समिती अं, पिंपळगाव बसवंत पोळ जातीच्या कांद्यासाठी आज आवक दहा हजार आठशे क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त चौदाशे बावन्न, सरासरी अकराशे रुपयापर्यंतचे बाजारभाव. संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव आपल्याला बघायचे आहे तर तुम्हाला बाजार समिती आणि जास्तीचे दर सांगणार आहे. सरासरी आ- आणि कमीत कमी आणि आवक तुम्हाला बघून घ्यायची आहे. कामठी लोकल कांदा पंचवीसशे, चाळीसगाव नागद रोड लोकल कांदा तेराशे एक्केचाळीस. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर सतराशे, छत्रपती संभाजीनगर अकराशे, चंद्रपूर गजवड दोन हजार रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट पंधराशे, खेड चाकण चौदाशे. त्यानंतर बाजार समिती येवला अंदरसूत या ठिकाणी लाल कांद्यासाठी तेराशे बारा क्विंटलची आवक झालेली आहे. त्यानंतर मालेगाव मुंगशे बाराशे शेहेचाळीस, नंदुरबार नऊशे पंच्याहत्तर, सिन्नर नायगाव बाराशे साठ, चांदवड लाल कांदा चौदाशे अठरा, मनमाड बाराशे चाळीस, पेन लाल कांदा सव्वीसशे, भुसावळ लाल कांदा बाराशे, दिंडोरी वणी लाल कांदा सोळाशे, राहाता लाल कांदा चौदाशे, सांगली फळ आणि भाजीपाला लोकल कांदा पंधराशे, पुणे या ठिकाणी चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी पिंपळगाव बसवंत पोळ च्या कांद्यासाठी चौदाशे बावन्न रुपयापर्यंतचे मार्केट. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. मात्र भेटूया पुढे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच.